लातूर शहर महानगरपालिकेमध्ये मतदारांनी जो कौल दिला आहे हा ऐतिहासिक आहे आणि स्वच्छ राजकारण याला पसंती लातूरकरांनी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाला नाकारलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या कारभाराला नाकारलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला नाकारलं आहे आणि भारतीय जनता पक्षाची लातूरमध्ये जी लुडबुड सुरू आहे त्यालाही ठोस उत्तर लातूरच्या मतदारांनी दिलेलं आहे.
भैया, का म्हणते लातूर?
हात राजकारणामध्ये, निवडणुकांमध्ये विचारानं लढलं पाहिजे. Maharashtra ची एक राजकीय संस्कृती आहे आणि एक परंपरा आहे. जेव्हा जेव्हा राजकीय पक्ष किंवा नेते यांनी तोल सोडून वक्तव्य केली तेव्हा तेव्हा Maharashtra मध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत, तिथं अशा नेत्यांना किंबहुना त्यांच्या पक्षांना मतदारांनी नाकारलं आणि तेच लातूरमध्ये झालं. आणि लातूर आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे समीकरण हे विलक्षण आहे आणि म्हणजे लातूर आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब ही एक जादू आहे आणि इथं या जादूसमोर कोणी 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 जादू टोणा करू शकत नाही. हा एक नवा अध्याय मराठवाड्यामध्ये आता नावारूपाला येतो आहे आणि या निकालावरनं हे स्पष्ट होतं आहे की लोकांनी हा एक वैचारिक पर्याय स्वीकारला आहे आणि त्याला साथ दिली आहे. मला खात्री आहे की याची चर्चा Maharashtra त आणि भारतात होईल आणि इथून पुढे Maharashtra त भारतात या दोन विचारांना एकत्र यायचं असेल तर लातूरचं उदाहरण हे अनेक जण देतील असा मला विश्वास आहे. नाही, संभाजी पाटलांना माझी अशी विनंती आहे की आता निवडणुका झाल्यात, मतदान झालं आहे, मतमोजणी झाली आहे आणि कौलही आलेला आहे. आता हा जो कौल आहे त्याचा त्यांनी सन्मान केला पाहिजे आणि आता तरी बोध घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आता मला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. होईलच ना, कारण लातूर जिल्ह्याची ही राजधानी आहे.
राजधानीमध्ये Congress वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकला तर याचे परिणाम हे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये होणारच.
29 महानगरपालिकेपैकी लातूरमध्ये Congress सत्ता आली. अनेक ठिकाणी, काही ठिकाणी पराभव देखील स्वीकारावा लागला आहे.
नाही, लातूरमध्ये Congress ला विजय मिळाला याचा तर आम्हाला आनंद आहेच, अभिमान आहे, पक्षालाही आहे. पण या सगळ्या Maharashtra मध्ये ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये Congress पक्षानं चांगलं प्रदर्शन केलं आहे. काही ठिकाणी निसटता पराभव झाला आहे, काही ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून सत्ता पक्षाने सत्ता हस्तगत केली. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये Congress ही एक सक्षम पर्याय म्हणून भूमिका बजावेल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. लातूरला आजही 8 दिवसाला पाणी मिळतं. बरं, लातूरकर म्हणतात 4 दिवसाला, पण आम्हाला हा पुरवठा दैनंदिन करायचा आहे, याच्यामध्ये सुधारणा करायच्यात, वेळापत्रक याच्यामध्ये आम्हाला कार्यान्वित करायचं आहे. आणि किमान आमचा हा प्रयत्न असेल की 2031ला जेव्हा निवडणूक होईल तेव्हा पाण्याच्या प्रश्नावर निवडणुका होणार नाहीत याची काळजी आम्ही घेऊ. आणि आता लातूरनं संदेश दिला आहे, राष्ट्रवादी Congress पक्ष Ajit Pawar यांनी निवडणुका कुठं लढल्या, कटकारस्थान केलं. म्हणजे Congress च्या मताचं विभाजन कसं करता येईल आणि आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल हाच विचार होता. लोकांना कळतं हे सगळं. जे मुद्द्यावर लढत नाहीत त्याच्या पाठीशी लोक उभे राहत नाहीत. म्हणजे लोकांना हे पक्कं ठाऊक झालं होतं की हे आपल्या राजकीय पोळ्या भाजायला आलेले आहेत, त्यामुळं त्यांची चूल पेटली नाही. त्यामुळं आता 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 ती कोणती नवी चूल आता ते स्वीकारतात हे पाहू.
Thanks for watching Ekmat Digital.